शेतकरी मित्रांनो, सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई या जिल्ह्यांना मिळणार आहे. तर कोणकोणते जिल्हे आहेत तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, काय जी आर आहे ते समजून घेणार आहोत. सन दोन हजार बावीसच्या पावसाळी हंगामात सततच्या पावसामुळे अतिवृष्टीच्या निकषाबाहेर झालेल्या शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता शेतकऱ्याला विशेष बाब म्हणून मदत देण्यात सन दोन हजार बावीसच्या पावसाळी हंगामात सततच्या अतिवृष्टी निकषाबाहेर पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता विशेष बाब म्हणून सर्व विभागीय विभागीय आयुक्ताकडून प्राप्त झालेला प्रलंबित निधी मागणीच्या प्रस्तावामधील बाधित शेतकऱ्यांना शासन निर्णय निश्चित केल्यास राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या सुधारित दराने व निकषानुसार एकूण एक हजार पाचशे कोटी इतका निधी जिल्हानिहाय वितरित करण्यास शासन निर्णय मंजुरी देण्यात आली होती. नंतर ज्या जिल्ह्यांना मंजूर निधीपेक्षा जास्त निधी आवश्यक असेल अशा जिल्ह्यांना त्यांच्याकडील संबंधित तहसील कार्यालयाकडे अचूक परगणेच्या आधारे उर्वरित लाभार्थ्यांची माहिती प्रथमच डीबीटी प्रणाली उशिरात उशिरा दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस पर्यंत भरून द्यावी. त्यानंतर सुधारित मंजूर निधीपेक्षा नेमका किती जास्त निधी आवश्यक आहे याबाबतची माहिती दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस पर्यंत ई मेलद्वारे नोंदावी अशा सूचना दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस च्या पत्राद्वारे संबंधित जिल्हाधिकारी यांना देण्यात आल्या होत्या. त्यानंतर दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस पत्र अन्वये पुन्हा जास्त निधीची मागणी दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस पर्यंत ईमेलद्वारे नोंदवणीबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी अहमदनगर, परभणी, अमरावती व वाशिम यांच्याकडून प्राप्त झालेल्या अतिरिक्त निधीच्या अनुषंगाने त्यांना निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याप्रमाणे शासनाने पुढीलप्रमाणे विचार घेतला आहे. तर कोणत्या जिल्ह्याला किती निधी भेटला आहे ते आता आपण खाली पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर कोणत्या जिल्ह्याला किती निधी भेटलेला आहे. एकूण निधी एकसष्ट कोटी सहा लाख बासष्ट हजार एवढा भेटलेला आहे. त्यामध्ये चार जिल्ह्याचा समावेश आहे. अहमदनगर, परभणी, अमरावती व वाशिम या चार जिल्ह्याचा समावेश आहे. अशा प्रकारे माहिती होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.